Bhandara जिल्ह्यातील लालबहादूर शास्त्री शाळेच्या आवार भिंतीजवळ अन्यायग्रस्त फुटपाथ दुकानदार संघटनेच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला अन्यायग्रस्त फुटपाथ दुकानदार संघर्ष समितीचे अध्यक्ष विष्णुदास लोणारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी लोणारे यांनी सांगितले की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तळागाळातील लोकांना न्याय मिळावा, सर्वांना समान अधिकार असावा यासाठी राज्यघटनेत लिहून ठेवले आहे. मात्र आजही काही मुठभर लोक संपत्तीच्या जोरावर फुटपाथ दुकानदारावर अन्याय करीत आहे. यासाठी जागृत होणे काळाची गरज असल्याचे मत व्यक्त केले. त्यानंतर अल्पोहार वाटप करण्यात आले. यावेळी नितेश बोरकर, चंद्रशेखर खोब्रागडे, रजत रामटेके, हनीफ शेख, यशवंत गिरेपुंजे, सुरेश बिरमगडे, अर्शद अली, तौफिक शेख, शकील शेख, बादल भजनकर, आकाश भजनकर, रवी भजनकर, सरवर शेख, अनवर शेख, लोकेश खोब्रागडे, केतन खोब्रागडे, अंकित खोब्रागडे, शुभम घडोले, रवी गिरेपुंजे, राजू गिरेपुंजे, पराग भुतांगे, सुशील रामटेके, शरद बसेशंकर, रुपेश मेश्राम, फारुख शेख, परवेज शेख, टिंकू खान, कांबळे सर, क्षितिज गजभिये आणि मोठ्या संख्येने मान्यवर नागरिक उपस्थित होते.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.